Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. एप्रिल महिन्यापासून अवघ्या जिल्ह्यात उडत असलेल्या लोकसभा निवडणुकीचा धुराळा अखेर रविवारी दिनांक पाच रोजी शमणार आहे. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार रविवारी सायंकाळी साडेपाच वाजता प्रचाराचा तोफा थंडावणार आहे. यानंतर उमेदवार आणि कार्यकर्त्यांकडून छुप्या पद्धतीने प्रचार केला जाणार आहे. त्यातही आता उमेदवारांकडून थेट भेटीगाठीतूनच मतदारांसोबत फायनल सेटिंग केली जाणार आहे. लोकसभा निवडणुकीत नामनिर्देशन अर्ज दाखल केल्यापासूनच उमेदवारांनी प्रचाराचा धुराळा उडत आहे. महायुतीकडून अर्चना पाटील, महाविकास आघाडीकडून ओमप्रकाश राजे निंबाळकर, वंचित बहुजन आघाडीकडून भाऊसाहेब आंधळकर यांच्यासह अनेक उमेदवार रिंगणात उतरलेले. त्यांच्या पाठीशी असलेल्या नेत्यांसाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची बनली आहे. आपल्याच पक्षाचा उमेदवार निवडून आणण्यासाठी नेते मंडळीही मैदानात उतरले असून उमेदवारही रात्रंदिवस एक करून गावचे गाव पिंजून काढत आहे. आता निवडणूक म्हटली म्हणजे प्रचाराशिवाय काही जमत नाही. अशातच आपण प्रचारात कमी पडू नये यासाठी उमेदवार अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करताना दिसत आहे. यामध्ये सोशल मीडियाचा पुरेपूर वापर केला जात असल्याचं दिसून येत असून निवडणूक एकदम हायटेक झाली आहे. तर मोबाईलवर होर्डिंग पोस्टर झळकत असल्याने लोकसभा निवडणुकीची परिभाषाच आता बदलून गेली आहे. मात्र मंगळवारी मतदान येत असून नियमानुसार रविवारी दिनांक पाच रोजी सायंकाळी साडेपाच वाजता प्रचाराला विराम लागणार असून प्रचाराच्या तोफा थंडावणार आहेत. महाराष्ट्रात गेल्या तीन वर्षांपासून झालेल्या राजकीय घडामोडी गावागावातील राजकीय वातावरण ढवळून निघाले. यंदाची लोकसभा निवडणूक काहीही करून आपल्याच पक्षाने जिंकायची असल्याने गावातील पुढारी कार्यकर्ते घराघरात जाऊन मतदारांना तुमच्यातील एक असल्याचं दाखवून देण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. आपले जुने संबंध असल्याने मीच तुमच्यासाठी धावून येणार असं फंडे महाविकास आघाडी, महायुती, वंचित बहुजन आघाडी आणि अपक्षाकडून अवलंबले जात आहेत. लोकसभा निवडणुकीसाठी मंगळवारी मतदान होत असून यासाठी जिल्ह्याची यंत्रणा कामाला लागली. मंगळवारी मतदान होणार असल्याने रविवारी प्रचाराला विराम लागणार आहे. तर सोमवारीच निवडणुकीतील कर्मचाऱ्यांना त्यांच्या मतदान केंद्रावर पोहोचावं लागणार आहे. त्या दृष्टीने तयारी सुरू झाली आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.